हाय फ्रेंड्स, तर गेल्या वेळेला पण तुम्हाला दाखवलं होतं मी जांभळे कशी, म्हणजे माझ्या मिस्टरांनी कशी तोडलेले आहेत ते मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. आणि आत्ता पण तुम्हाला दाखवायचे की माझ्या मुलांनी किती सारी आमच्या इथल्या झाडाची गॅलरीपाशी झाड आहे त्याची हो का जांभळं काढलेले आहेत. बघू शकता, हे अर्धा किलो तरी जांभळं असतील, बघू शकता तुम्ही, अर्धा किलो जांभळं असतील आणि सगळी पिकलेली आहेत, एकही कच्चं नाही. आणि त्याला ना विकत आणाय पैसे दिले तरी तो विकत आणत नाही, का तर आम्ही तिकडं राहायला होतो तेव्हा तो विकतच आणून खायचा. माझ्या दोन्हीही मुलांना लय आवड आहे, पण जास्त माझ्या छोट्या मुलाला हे जांभळं खायची लय आवड आहे, तोडून एकदम त्याला आवडतं आणि त्याला ते फेवरेट फळ आहे हे जांभळं म्हणजे. तर त्याला तो आल्यापासून तो बघत होता त्या जांभळाच्या झाडाला की कधी येतात जांभळं, कधी येतात. त्याला मोहर जरी आला तरी तो वाटच बघत होता. परत कच्ची होती, पिकल्यावर त्याला खूप आनंद झाला. आणि सुट्टीमध्ये आम्ही कुठंच गेलो नव्हतो, तर ते जांभळं असं एन्जॉय करत होता, तोडून खायचा रोज, असं रोज तोडून खायचा, 10-15 10-15 रोज तोडून खायचा. आणि आता तर इतकी काढल्या, त्याला खूप आनंद होतोय. आणि त्यांनी स्वतः काढलेले आहेत ही जांभळं. आणि आम्ही पहिलं आम्ही खेडेगावातली असल्यामुळे आम्ही गावाकडले खूप एन्जॉय केलेला आहे. चिंचा, बोरं, जांभळं, कैऱ्या खेडेगावात चालतंच. शहरात कसं विकत घेऊन खात्यात, पण विकत घेऊन खाण्यात काय मज्जा नाही, असं तोडून घेऊन खाल्लं खूप छान वाटतं. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कुणाकुणाला असं तोडून खायला झाडाचं आवडतं ते नक्की कमेंट करून सांगा. Bye friends.